दर्शक हो नमस्कार, मी Shivaji Survase. Yes news मराठीच्या माध्यमातून मी आपणाला उजनी धरण आणि त्यावरील असलेली पंचवीस धरणं, त्यांची उपयुक्त क्षमता आणि सध्या तिथं असलेलं पाणी या संदर्भात विश्लेषण करणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विदर्भापासून कोकणापर्यंत आणि पश्चिम Maharashtra पासून पुण्यापर्यंत सगळीकडे धुवाधार असा पाऊस सुरू आहे. त्यामुळं सगळीकडे नदी, नाले, ओढे, धरण बऱ्यापैकी भरत आहेत आणि एकंदरीत वातावरण प्रफुल्लित झालं आहे. सगळ्यांना चिंता होती की महाकाय प्रकल्प असलेला Solapur जिल्ह्याचा उजनी धरण हा प्रकल्प एकशे सतरा टीएमसी पूर्णपणे भरेल का? मात्र ही चिंता नक्कीच लवकर मिटणार आहे, कारण आज सकाळपासून उजनी धरणामध्ये सकाळी सहा वाजल्यापासून तब्बल सेहेचाळीस हजार क्युसेसनी दौंडमधून पाणी येऊ लागले. दुपारी दोनची आकडेवारी घेतली तर ते पासष्ट हजार क्युसेक्सनी पाणी यायला लागले आणि रात्री बारा पासून आज एक लाख पाच हजार एवढ्या प्रचंड वेगाने दौंडमधून उजनी धरणामध्ये पाणी येणार आहे. त्यामुळं उद्या रात्रीपर्यंत जे मायनस चौदा टक्के असं जे आपलं उजनी धरण सध्या आहे ते प्लस मध्ये येणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की उजनी धरणाची क्षमता एकशे सतरा टीएमसी आहे, तरीही या धरणात एकशे तेवीस टीएमसी एवढं पाणी साठवता येतं. यावर्षी प्रथमच धरण बांधल्यापासून नीचांकी अशा वजा साठ टक्के एवढ्या पातळीवर धरण गेलं, आपण सगळ्यांनी हे पाहिलं असेल. त्यामुळं वजा साठ टक्के मधून प्लस मध्ये उजनी धरण येईल आणि त्यानंतर आपण टप्प्याटप्प्याने एक टक्का दोन टक्का असं करत उजनी धरण भरेल याची आपण सगळीजण आशा करूया. आपल्या सगळ्यांना माहिती असेल उजनी धरणाच्या वरती पुणे जिल्ह्यामध्ये पंचवीस धरणं आहेत आणि ही धरणं जवळपास आता सत्तर टक्के भरली आहेत. ती धरणं कोणती आहेत, त्या धरणाची एकूण क्षमता किती आहे आणि त्या धरणात सध्या पाणी साठा किती आहे याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. उजनी धरणाच्या वरती एकूण पंचवीस धरणं आहेत. टेमघर, वरसगाव, पानशेत, खडकवासला, पवना, कासारसाई, कलमोडी, चाकसमाण, भामा आसखेड, आंध्रा, वडिवळे, शेटफळ, नाझरे, गुंजवणी, भाटघर, नीरा देवधर, वीर, पिंपळगाव जोगे, माणिकडोह, येडगाव, वडज, टिंबे, चिल्हेवाडी, घोड, विसापूर आणि त्यानंतर सव्वीसावा नंबर लागतो उजनी धरणाचा.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
उजनी धरण हा पाणी साठवण क्षमतेच्या बाबतीत विचार करता राज्यातील सर्वात मोठा असा प्रकल्प आहे. या प्रकल्पाची क्षमता जरी एकशे सतरा टीएमसी एवढी असली तरी या धरणामध्ये एकशे तेवीस टीएमसी म्हणजेच एकशे अकरा टक्के पाणी साठवण करता येतं. दोन वर्षापूर्वी तेवढं पाणी आपण साठवण केलं होतं. आता उजनी धरणाच्या वरती जी काही पंचवीस धरणं आहेत त्या धरणाची एकूण क्षमता टीएमसी मध्ये आणि सध्या या धरणामध्ये असलेला पाणीसाठा आपण पाहूया. टेमघर धरणाची कॅपॅसिटी आहे तीन पॉईंट एकाहत्तर टीएमसी आणि त्या ठिकाणी आता सध्या दोन पॉईंट बारा टीएमसी एवढं पाणी साठलं आहे. वरसगाव डॅमची कॅपॅसिटी आहे बारा पॉईंट ब्याऐंशी टीएमसी, या ठिकाणी आठ टीएमसी एवढं पाणी साठा झाला आहे. पानशेत या धरणामध्ये दहा टीएमसी एवढं पाणी साठवू शकतं, त्यामध्ये आता सध्या आठ टीएमसी एवढं पाणी आहे. खडकवासला धरणाची पाणी साठवण क्षमता दोन टीएमसी आहे आणि हे धरण शंभर टक्के भरलं आहे. ही चारीच्या चारी धरणं जी आहेत ती मुठा खोरे या आधिपत्याखाली येतात. पवना डॅम ज्याची कॅपॅसिटी आठ पॉईंट एकाहत्तर टीएमसी आहे, त्या ठिकाणी सध्या पाच पॉईंट सत्याहत्तर टीएमसी एवढं पाणी साठलंय. कासारसाई या धरणाची क्षमता पॉईंट सत्तावन्न टीएमसी म्हणजे अर्धा टीएमसी देखील नाही आणि या ठिकाणी अर्धा टीएमसी पाणी भरलेलं आहे, म्हणजे धरण शंभर टक्के भरलं आहे. कलमोडी धरणाची कॅपॅसिटी दीड टीएमसी आहे आणि हे धरण शंभर टक्के भरलं आहे. चाकसमान धरणाची कॅपॅसिटी सात पॉईंट अठ्ठावन्न टीएमसी आहे, हे धरण चार पॉईंट त्र्याहत्तर टीएमसी एवढ्या पाणी क्षमतेनं भरलं आहे. भामा आसखेड हे धरण सात पॉईंट सदुसष्ट टीएमसी एवढ्या पाणी क्षमतेचं आहे, तीन पॉईंट चोपन्न टीएमसी एवढं भरलं आहे. आंध्रा धरण हे दोन पॉईंट ब्याऐंशी टीएमसी क्षमतेचं असलेलं धरण, या धरणात एक पॉईंट बहात्तर टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. वडीवेळे धरण हे एक टीएमसीचं असून हे धरण शंभर टक्के भरलं आहे. शेटफळ हे धरण पॉईंट बासष्ट टीएमसी एवढ्या क्षमतेचं असून हे धरण अद्याप पॉईंट दोन टक्के देखील भरलं नाही. नाझरे धरणाची कॅपॅसिटी पॉईंट साठ टीएमसी म्हणजे अर्धा टीएमसी पेक्षा जास्त आहे आणि हे धरण अद्याप भरणं बाकी आहे. गुंजवणी धरण हे तीन पॉईंट एकोणसत्तर टीएमसी पाणी क्षमतेचं आहे आणि या धरणात सध्या दोन पॉईंट सहा टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. भाटघर धरणाची पाणी क्षमता तेवीस पॉईंट पन्नास टीएमसी एवढी आहे. या धरणात सध्या पंधरा पॉईंट पंच्याहत्तर टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. नीरा देवधर धरणात अकरा पॉईंट त्र्याहत्तर टीएमसी एवढी पाणी साठवण करता येतं आणि या धरणामध्ये सध्या सात टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. वीर धरणाची पाणी साठवण क्षमता आहे नऊ पॉईंट एक्केचाळीस टीएमसी, या धरणात सध्या आठ टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. नीरा खोऱ्यामध्ये ही वरील धरणाची आपण माहिती पाहिली. आता पिंपळगाव जोग हे जे काही धरण आहे त्याची कॅपॅसिटी तीन पॉईंट एकोणनव्वद टीएमसी आहे, ते धरण अद्याप भरणं बाकी आहे. माणिकडोह ज्याची कॅपॅसिटी दहा टीएमसी आहे, या धरणात दोन पॉईंट पंचेचाळीस टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. येडगाव धरणामध्ये ज्याची पाणी साठवण क्षमता एक पॉईंट चौऱ्याण्णव टीएमसी आहे, या धरणात सध्या फक्त पॉईंट अठ्ठ्याऐंशी टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. वडज धरणाची पाणी साठवण क्षमता एक पॉईंट सतरा टीएमसी आहे, या धरणात पाऊण टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. टिंबे धरण जे साडेबारा टीएमसीचं आहे, त्या धरणात सध्या साडेसहा टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. चिलेवाडी या धरणाची पाणी साठवण क्षमता पॉईंट ऐंशी टीएमसी एवढी आहे, या धरणात सध्या पॉईंट पासष्ट टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. घोड धरणाची पाणी साठवण क्षमता आहे चार पॉईंट सत्याऐंशी टीएमसी, या धरणात सध्या अर्धा टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे.
उजनी धरणाची पाणी साठवण क्षमता एकशे सतरा टीएमसी एवढी आहे, ज्याच्यामध्ये आपण एकशे तेवीस टीएमसी पर्यंत पाणी साठवण करू शकतो. सध्या या धरणात चोपन्न टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. तर विसापूर धरण जे पॉईंट नव्वद टीएमसी एवढ्या क्षमतेचं आहे, ते धरण फक्त सध्या वीस पॉईंट वीस टीएमसी एवढ्या क्षमतेनं भरले. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल किंवा नसेलही, टाटांच्या मालकीची एकूण सहा धरणं आहेत. मुळशी धरण ज्याची पाणी साठवण क्षमता वीस पॉईंट सोळा टीएमसी आहे, हे धरण चौदा टीएमसी एवढ्या क्षमतेनं सध्या भरलंय. ठोकरवाडी धरण बारा पॉईंट पंचेचाळीस टीएमसीचं आहे, ते धरण ते धरण सध्या सात टीएमसी एवढ्या क्षमतेनं भरलंय. शिरोडा धरण जे की सात टीएमसी एवढ्या क्षमतेचं आहे, ते साडेचार टीएमसी एवढं भरलंय. वळवण धरण ज्याची पाणी साठवण क्षमता दोन पॉईंट पंचावन्न टीएमसी एवढी आहे, या धरणात सध्या दीड टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. लोणावळा धरण जे की अर्धा टीएमसीचं आहे, ते सध्या तीस टीएमसी. लोणावळा धरण जे पॉईंट एक्केचाळीस टीएमसी एवढ्या क्षमतेचं आहे, या धरणामध्ये सध्या पॉईंट अडतीस टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. कुंडली धरण ज्याची कुंडली धरण ज्याची पाणी साठवण क्षमता पॉईंट बावीस टीएमसी एवढी आहे, हे धरण शंभर टक्के भरले. म्हणजे ते उजनी धरणाच्या अर्धा टक्के सुद्धा हे धरण नाही, फक्त पाऊण टीएमसीचं धरण आहे आणि ते शंभर टक्के भरले. टाटांच्या मालकीची एकूण सहा धरणं आहेत. या धरणामध्ये एकूण बेचाळीस पॉईंट शहात्तर टीएमसी एवढं पाणी साठवता येतं. या धरणात सध्या अठ्ठावीस टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. उजनी धरण आणि उजनीच्या वरती असलेली पंचवीस धरणं यांचा आढावा आपण घेतला. आणि पावसाची जी काही कालपासून तुफान बॅटिंग पुणे जिल्हा तसेच भीमा खोरे आणि नीरा खोऱ्यामध्ये सुरू आहे, त्यामुळं एकशे सतरा टीएमसी क्षमतेचं असलेलं उजनी धरण लवकरच भरेल. या धरणाकडे Solapur शहर आणि जिल्ह्यांच्या नजरा लागली आहे.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year twenty twenty-four. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, P G courses, M Tech, W R E, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, newly started P G courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary सौ अनामिका गायकवाड. ॲड्रेस केगाव, Solapur.